आई आई राजा उद उद.
चला.
उद उद.
तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस, रंग पिवळा. आज घटस्थापना आहे.
केशरी रंग आहे आज.
बरं असू द्या, पिवळा आहे. आणि आत्यानं बघा मस्तपैकी पूजा केली आहे देवाची. आणि आता इथं घट पण घालायचं, तर त्याचं साहित्य सामग्री आणायला जाणार आहे ते आत्या.
हम्म.
आता माती परत ती काय काय टाकायचं असते, धान्य कडधान्य ते आणायला चालल्या त्या आत्या.
हम्म. हम्म.
तर पूजा बघा कसली भारी केली आत्यानं.
पण केशरी रंग आहे आज. मी वाचलंय कुठं तर ग, खरंच तर.
असू द्या, आम्ही पिवळाच घालणार.
शिवाने पिवळा रंग आहे, पिवळा रंग घालून जाई शाळेत.
तिच्या शाळेला पिवळा नाही.
औ.
माझ्या शाळेला शाळेचेच कपडे आहेत.
होय, बरं बरं, चालतंय चालतंय.
तर चला परत थोड्या वेळानं घट मांडल्यावर पण दाखवूया.
हा, ही खुश आमचा तयारी चालू केली पिवळा रंग घालायला की खुशाला पण दाखव, खुशाला पण दाखवतो परत हा.
नको म्हणते तसं. तर आणलं बघा आत्याने मस्तपैकी जाऊन ही कडधान्य. बघा त्याच्यामध्ये काय काय बघा एवढं सगळं टाकलंय. आता इथं आम्ही मातीत पण टाकून घट आपला मांडून तयार आहे. आणि पहिली माळ पानाची पण तयार आहे. ही पानं उलटीच पडायला लागले ते असं. तर चला बघा आमचा घट तर मांडून झाला, पहिली माळ पण झाली. तुमचं घट झालं का मांडून सांगा आम्हाला. आणि दसऱ्याच्या स-, सगळ्यांना, दसऱ्याच्या नाही सॉरी घटस्थापनेच्या सगळ्यांना शुभेच्छा. दसरा अजून लय लांब आहे.
आणि खुशाल पिवळं घातले तो, मी नाही घातलं, मला नाही पिवळं, मला पिवळच नाही.
आत्यानं घातलंय, मी घातलंय, शिवानी नंतर तुम्हीच नाही घातलं. तेव्हा तुमच्या भागा पिवळा आहे.
हा, हे माझ्या पिवळं आहे कपाटात. तर या नाश्ता करा, नाश्ता कसा करा
नाश्ता बघा आमचा मालकाचा काय आहे, ब्रुसली.
आपलं चॉकलेट.
काय ब्रुसलीच आहे ना, काय आहे?
टाकून टाक.
आम्ही सगळं मग केलंय बरं का, पण आता व्हिडिओमध्ये आत्या दाखवा लागले त्या. सगळं पाणी दिले घटाला, परत सगळं टाकून माती वगैरे दोघी दोघींनी पण टाकले.
परत उमलतंय की बघते हिरवगार.
आपलं दरवेळेस चांगलं उमलतंय घट,
हम्म.
हम्म.
ह्यावेळेस पण चांगलं उमलतंय.
उगवते.
उमल उगवतंय
उगवते गट उगवते असं म्हणायचं.
उगवतंय.
हम्म.
तिथं आंबाबाईचा फोटो बघा कसला भारी लिंबात.
हम्म.
हुशार पाय पड.
आई राजा देव दे, सदानंदाचा देव दे. चला तुम्ही पण घट मांडून घ्या रे आमच्यासारखा.
दाखवतो आम्ही परवा दिवशी कसा उगवला ते.
हम्म, दोन दिवसानं उगवते काय? बरोबर चालतंय मग. चला मग आपला व्हिडिओ इथंच.
आमच्या अंगात मै शिरली.
अयो आत्या आता काढा.
हो, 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 हो.
बंद कर, बंद कर.